बेडकिहाळ येथील ताराराणी महिला दूध संघाची वार्षिक सभा उत्साहात, संघास आठ लाख चोपन्न हजारावर नफा. बेडकिहाळ येथील ताराराणी महिला दूध उत्पादक संघाची सव्वीसवी वार्षिक सभा उत्साहात संपन्न झाली.
संघाचे संस्थापक आर जी डोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या सभेप्रसंगी अध्यक्षा संगीता माळी अहवाल वाचन करताना म्हणाल्या, दूध संघाचे तीनशे त्रेचाळीस सभासद असून भागभांडवल एकोणचाळीस हजार सातशे आहे, तर वार्षिक उलाढाल तीन कोटी ऐंशी हजार अठ्ठावन्न हजारवर आहे. निधी चाळीस लाख एक्याण्णव हजारवर आहे. खेळतं भांडवल ब्याण्णव लाख अठ्ठेचाळीस हजारवर आहे, तर प्रतिदिन सहाशे पन्नास लिटर्स दूध संकलन केलं जातं. दूध संघास आठ लाख चौपन्न हजार तीनशे एकाहत्तर रुपये निव्वळ नफा झाला आहे. तसेच संघाच्या वतीनं पाच लाख तेहतीस हजार सातशे पंधरा रुपये बोनस वाटप करण्यात आलाय. या प्रसंगी व्यवस्थापक बाळासाहेब शिंदे यांनी संघाचा एकंदरीत आर्थिक व्यवहार व ताळेबंद पत्रकाचं वाचन केलं. या प्रसंगी शिवनेरी सौहार्द संघाचे उपाध्यक्ष चंद्रकांत चव्हाण, उपाध्यक्षा जयश्री इनामदार, संचालिका सुशीला डोमणे व सर्व संचालक मंडळाचे सदस्य शुभांगी देसाई, सुमन शिंदे, सहिदा पटवेगार, सुजाता बालिंगे, सुमन शिंदे, सुनीता दिवटे, सुनीता बन्ने, दिलशाद मुल्ला, राजश्री नारे, सुमन सुभेदार, रेखा नाईक यांच्यासह दोन्ही संस्थेचे सभासद व कर्मचारी उपस्थित होते. बाळासाहेब शिंदे यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी विक्रम शिंगाडे, बेडकिहाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.